हाय गाईज, मी रसिका. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिकवणार आहे की छान केक कसा करायचा, डिझाईन कशी करायची आणि फिनिशिंग कशी करायची. तर चला तर आता सुरुवात करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी इथे एम डी एफचा हा बेस घेतलेला आहे आणि या स्पॅच्युलाच्या मदतीने थोडीशी क्रीम बेसला लावून घेतलेली आहे. आणि मी इथे केकचा बेस ऑलरेडी रेडी करून ठेवलेला होता, त्याचे कट देखील तयार केलेले आहे. तर त्यातला एक कट आपण घेऊन बेसवर ठेवून घेऊयात आणि शुगर सिरपने त्याला चांगलं सोक करून घेऊया, जेणेकरून केकला एक छान मॉइश्चर येतं आणि केक खायला देखील छान लागतो. ह्याच्यामध्ये फक्त साखर आणि पाणी घालून मी हे मिश्रण तयार केलेलं होतं. त्यानंतर मी जी फेटलेली क्रीम आहे ती बेसवरती थोडी थोडी घेऊन सगळीकडे पसरवून घेणार आहे. आणि त्यानंतर मी हा मँगो फ्लेवरचा केक बनवणार आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे मँगोचा क्रश अवेलेबल होतं, तर मी क्रश थोडासा या क्रीमवरती पसरवून घेणार आहे, जेणेकरून क्रीम आणि जो आपण मँगोचा क्रश यूज करणार आहे तो एकदम छान एकजीव होतो आणि जेव्हा आपण केकच्या स्लाईस करतो, बाईट करतो, तेव्हा एकदम खूप छान लागतो केक. तर अशाच तुम्हाला ज्या आपण वर तीन लेअर कट करून घेतलेले आहेत तर सेम याच प्रोसिजरने कंप्लीट करून घ्यायचे आहेत. आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिकवणार आहे की बेस कसा करायचा आणि जर तुम्हाला शिकायचं असेल की छान क्रीम कशी फेटायची तर ते सुद्धा मी आपल्याला नक्की शिकवेल. एक छान त्याच्यावर देखील सविस्तर व्हिडिओ बनवून मी अपलोड लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करेल. तर मी हे बघा इथे बोलता बोलता दुसरा देखील लेअरला मी कोट करून घेतलेला आहे. त्याच्यावरती पण मँगो सिरप टाकून आपण सेम जशी फर्स्ट प्रोसिजर केली तशीच करून तिसरी लेअरला पण सेम करून घ्यायचं आहे. तिसऱ्या लेअरवर फक्त आपण शुगर सिरप लावून घेणार आहोत आणि हा पूर्ण केक आता आपण क्रीमने कवरअप करून घेणार आहेत. तर त्याला आधी क्रीम क्रम कोटिंग करून घ्यायचं, जेणेकरून जे बेसचा जो काही स्पंज आहे तो कुठे दिसणार नाही आणि केकला फिनिशिंग देखील छान येते. तर मी स्पॅच्युलाच्या मदतीने थोडी थोडी क्रीम घेऊन सगळीकडे आधी पसरवून घेणार आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे तुम्हाला हळूहळू ही क्रीम सगळीकडे आधी सेट करून घ्यायची आहे. तर पहा मी कशी करून घेत आहे ते. थोडीशी क्रीम घेतली आहे आणि हळूहळू सगळीकडे हा टर्न टेबल फिरवत सगळीकडे क्रीम आपण पसरवून घेणार आहोत, स्पॅच्युलाच्या मदतीने लावून घेणार आहोत. आणि त्यानंतर मग मी केक ला कवर करण्यासाठी जी आपली व्हाईट क्रीम आहे त्याचं प्रमाण थोडंसं वाढवून मग जास्त प्रमाणात घेऊन मग ते कवर करणार आहे, जेणेकरून एक केकला छान फिनिशिंग येते आणि दिसायलासुद्धा केक खूप छान दिसतो. तर आता कम्प्लिटली हा व्हिडिओ बघा, केक कसा बनवलेला आहे, त्याचं डिझायनिंग कसं केलं, फिनिशिंग कसं केलेलं आहे. एकदम सिम्पल पद्धतीने मी हा केक बनवलेला आहे. तुम्हालासुद्धा जसं छान छान केक बनवायला शिकायचं असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यावरती मी असेच वेगवेगळे प्रकारचे केक्स, त्याच्यानंतर ज्वेलरीचे वगैरे व्हिडिओज टाकत राहील, जेणेकरून स्मॉल स्केल जर तुम्हाला बिझनेस चालू करायचा असेल घरगुती तर तुम्ही तुम्हाला माझ्या चॅनलमधून खूप जास्त नक्कीच फायदा होईल.
त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर इथे बघा मी क्रम कोटिंग करून घेतलेलं आहे आणि आता थोडी थोडी क्रीम घेऊन सगळीकडे हा केकला मी कवर करून घेणार आहे. एकदम हळूवारपणे आपल्याला टर्न टेबल फिरवत फिरवत केकला आपल्या क्रम कोटिंग करून घ्यायचं आहे. इथे बघा मी केकला कसं क्रम कोटिंग करते, कशी फायनल आपण क्रीम लावून घेणार आहोत. छोट थोडीशी क्रीम घ्यायची आणि ती जागेवरच तिथल्या तिथेच आपल्याला पसरवून घ्यायची आहे. परत इथे बघा थोडीशी क्रीम घेतली आणि मी थोडी थोडी ती फिरवते सगळीकडे, जेणेकरून तुम्हाला बघा डिफरन्स लगेच समजत असेल की क्रम कोटिंग केल्यानंतर थोडंसं आपल्याला बेस दिसत होता आणि जेव्हा आपण फायनल कोटिंग करतो त्यावेळेस आपला जो काही केकचा बेस आहे तो कम्प्लिटली कवर होऊन जातो. अशा प्रकारे आपल्याला वरती देखील सगळीकडे क्रीम लावून घ्यायची आहे. स्पॅच्युलाच्या मदतीने देखील तुम्ही सगळीकडे क्रीम पसरवून घेऊ शकता. अदरवाईज तुमच्याकडे काही स्क्रॅपर असतील, काही प्लास्टिकचे स्क्रॅपर्स वगैरे असतील तर त्याच्याने देखील तुम्ही केकला पूर्ण फिनिशिंग देऊ शकता. तर आता इथे माझ्याकडे बघा एक बाजूला तिथे स्क्रॅपर ठेवलेला आहे, त्याच्या मदतीने मी आता हे पूर्ण फिनिश करून घेणार आहे क्री क्रीम आणि केकला. व्हिडिओ आवडला तर नक्की कमेंटमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम तुम्हाला हेल्पफुल वाटतोय की नाही मला नक्की कमेंटमध्ये सांगा. डिझाईन कशी वाटली कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काही माझ्या यूट्यूबवरती व्हिडिओज पडतील ते सगळ्यात पहिले तुम्हालाच मिळतील आणि त्याचा फायदा तुम्हाला नक्कीच जास्तीत जास्त होईल. तर इथे मी आता छान कवर करून घेतलेला आहे केक स्पॅच्युलाच्या मदतीने आणि हे माझ्याकडे प्लास्टिकचं स्क्रॅपर आहे, त्याच्याने मी हळूहळू हा टर्न टेबल फिरवत पूर्ण फिनिशिंग करून घेणार आहे, जेणेकरून कुठेही क्रीम जी आपली मध्ये मध्ये डॉट्स राहतात ते कुठेही राहणार नाही. क्रीम सगळ्या केकलाही समांतर लागून जाते आणि जी उर्वरित क्रीम आहे ती मी स्पॅच्युलाच्या मदतीनेच काढून घेणार आहे. ती जी आपली वरती क्रीम आलेली आहे ती मी इथं अशी हळूहळू काढून घेत आहे, जेणेकरून वरती देखील छान फिनिशिंग येऊन जाते. पहा आत्ताच किती आपला केक छान दिसतोय, जेव्हा आपले फायनल डिझाईन रेडी होईल तेव्हा आता केक किती छान दिसेल. हा केक मँगो फ्लेवरचा आहे, तर मी आणि बॉयसाठी केक बनवणार आहे, तर मी त्याच्यामध्ये जरा ब्ल्यू कलर ॲड करणार आहे. तर इथे बघा मी आधी पूर्ण स्क्रॅपरच्या मदतीने पूर्ण फिनिश करून घेते केक. जी आपल्या बेसला देखील क्रीम लागलेली आहे ती मी याच स्क्रॅपरच्या मदतीने हळूहळू सगळी ती काढून घेणार आहे, जेणेकरून जितका आपला केक दिसायला छान दिसतो दिसतो तेवढाच आपल्या केकची फिनिशिंग देखील छान पाहिजे आणि टेस्ट देखील छान पाहिजे.
इथे क्रम कोटिंग आणि फिनिशिंग झालेलं आहे. आता मी थोडंसं ब्ल्यू कलर ॲड करून क्रीममध्येच फ्यू ड्रॉप्स, एक दोन ड्रॉप्स घेऊन ॲड करायचं आहे. ते मिश्रण छान रेडी झाल्यानंतर केकला मी बाजूने लावून घेते. डिरेक्टली सगळ्या केकच्या क्रीममध्ये कलर नाही टाकायचा, कारण की क्रीम पातळ होण्याचे जास्त चान्सेस असतात. त्याच्यामुळे आपल्याला जो काही कलरची डिझायनिंग करायची आहे किंवा ज्या काही कलरचा आपल्याला केक बनवायचा आहे तर थोडीशी क्रीम बाजूला घेऊन त्याच्यामध्ये कलरचे ड्रॉप्स टाकून मग आपल्याला हे कलर सगळीकडे हा पसरवून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला केकही दिसायला छान दिसतो आणि केकची टेस्टही कुठे बिघडत नाही किंवा क्रीम आपली कधी पातळ होत नाही. तर इथे बघा मी सगळीकडे असा छान हा ब्ल्यू जो कलर आहे तो ॲड करून घेतलेला आहे आणि छानसं इकडे पसरवून घेतलेला आहे. तुम्हाला देखील असंच करायचं आहे सेम. आणि हे देखील तुम्ही स्क्रॅपरच्या मदतीने सगळीकडे सेट करून घेऊ शकता. जसं आपण व्हाईट क्रीम पसरवून घेतली होती तशीच तुम्ही ह्या ब्ल्यू क्रीमला देखील केक भोवती ॲड करू शकता. त्यानंतर मला काही डिझायनिंग करायच्या होत्या, त्याच्यामुळे माझ्याकडे एक इथे व्हाईट कलरचं हे जे स्क्रॅपर आहे, झिगझॅगचं स्क्रॅपर आहे, त्याच्यानेच मी डिझाईन करणार आहे. थोडीशी बघा लायनिंग लायनिंगची तुम्हाला डिझाईन दिसते आणि त्याच्यानेच थोडंसं स्क्रॅपर हा मी वर खाली करून थोडासा झिगझॅगची डिझाईन घेणार आहे. सेम डिझाईन मी तुम्हाला वेव्जवाली जी डिझाईन असते ती घेणार आहे आणि सेम डिझाईन मी वरती देखील घेणार आहे केकवरती, जेणेकरून आपला फ्रंटही लुक छान दिसतो आणि वेव्जमुळे केकला बाजूने देखील आउटर लाईन छान येऊन जाते. बघा केक आत्ताच किती दिसायला छान दिसतोय. आणि मी थोडीशी क्रीम ही एका नोझल एका पायपिंग बॅगमध्ये भरून त्याच्यामध्ये नोझल टाकून घेतलेला आहे. तुम्हाला ज्या जी डिझाईन हवी असेल किंवा तुमच्याकडे जे नोझल अवेलेबल असेल त्या नोझलच्या सहाय्याने तुम्ही असे छान डॉट डॉटचे किंवा फ्लावर्सचे किंवा अजून कोणतं तुम्हाला डिझाईन हवी असेल तुम्ही घेऊ शकता. मी इथे छान मोदकची डिझाईन घेतलेली आहे आणि याच डिझाईनने मी आपल्या केकच्या वरती देखील डिझाईन करणार आहे. ती कशी डिझाईन करणार आहे तुम्ही बघा. तर इथे मी खालती आधी सगळं डिझाईन कर कवर करून घेते आणि आता खाली कवर करून झाल्यानंतर वरती मी हीच डिझाईन सगळीकडे अशी हळूहळू हाफ सर्कलमध्ये करून घेणार आहे, जेणेकरून केक दिसायला बघा आता किती छान दिसत आहे. आणि त्याच कलरचे मी एकदम लाईट ब्लू कलर घेतलेला आहे आणि त्याच्याने ही डिझाईन कंप्लीट करून घेतलेली आहे. एकदम हळूहळू ही डिझाईन आपल्याला कंप्लीट करून घ्यायची आहे. आणि माझ्याकडे काही गोल्डन बॉल्स होते डिझाईनसाठी, तर त्याच्या साहाय्याने मी थोडीशी वरती डिझाईन करून घेत आहे. एक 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 गोल्डन बॉल मी टाकून घेत आहे. बघा आता गोल्डन बॉल टाकल्यामुळे केक आपला किती छान दिसतो, त्याला किती छान लुक आलेला आहे. तुम्हाला देखील असे काही केक शिकायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.